वाठारतर्फे वडगाव येथील धोकादायक झाड ग्रामपंचायतीने काढण्याची मागणी. वाठारतर्फे वडगाव तालुका हातकणंगले येथील सुमारे दोनशे वर्षापूर्वीचे झाड वाळवी लागून जीर्ण झाल्याने धोकादायक बनले आहे. याबाबत वाठार ग्रामपंचायत प्रशासनास वारंवार लेखी मागणी करूनही याकडे दुर्लक्ष केले जात आहे. सध्याच्या वादळी वाऱ्यात हे झाड कोसळून जीवितहानी तसेच घरांना धोका निर्माण झालाय. ग्रामपंचायत प्रशासनाने हे झाड काढून घ्यावे अशी मागणी या परिसरातील रहिवाशांनी निवेदनाद्वारे केली आहे. वाठारतर्फे वडगाव तालुका हातकणंगले येथील गट नंबर पंच्याहत्तरमध्ये रस्त्याच्या मधोमध असलेले सुमारे दोनशे वर्षापूर्वीचे जीर्ण आंब्याचे झाड आहे. या झाडाला वाळवी लागून त्याच्या फांद्या तुटत असून ते धोकादायक बनले. यामुळे एखादी जीवितहानी व वित्तहानी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हे झाड असलेल्या ठिकाणची जागा मालकाने रस्त्यासाठी ग्रामपंचायत प्रशासनास स्टॅम्पद्वारे वर्ग केली आहे. यामुळे हे झाड काढण्याची जबाबदारी ग्रामपंचायत प्रशासनाची आहे. सध्या वादळी वाऱ्यामुळे हे झाड कोसळून आजूबाजूची घरे, येथील वाहना येथील मार्गावरून ये जा करणारे नागरिक तसेच वाहने यांना धोका होऊन जीवित व वित्तहानी होऊ शकते. यामुळे ग्रामपंचायतीने वाळवी लागून धोकादायक बनलेले हे झाड काढून घेण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. मात्र याकडे ग्रामपंचायतीने दुर्लक्ष केले. झाड तोडण्यास टाळाटाळ केली जात असून झाड कोसळून जीवित व वित्तहानी झाल्यास याला ग्रामपंचायत प्रशासन जबाबदार राहील असे निवेदन येथील गजानन वाटेगावे तसेच ज्ञानेश्वर वाटेगावे, नितीन ढमणगे तसेच कांतीलाल पटेल यांनी प्रसिद्धीस दिली आहे.